देशात मतदानाचे आणि आज आपण तिचं जे काही निकाल आहेत साधारणपणे आपल्या सर्वांना माहिती आहे इंडिया पुढे आहे आपल्याच माध्यमातून काही पत्रकार रिझॉर्ट्स असतील त्याच्यातून कळत आहे की इंडिया आघाडीचा परफॉर्मन्स चांगला असणार आहे महाराष्ट्र अग्रेसर राहणार या पूर्ण परिवर्तनच्या वाऱ्यामध्ये आणि महाराष्ट्रातून इंडिया आघाडीला महाविकास जास्तीत जास्त यश मिळेल अशी अपेक्षा आहे तसंच लडाख असेल बिहार असेल राजस्थान असेल उत्तर प्रदेश असेल इंडिया आणि आहे कारण एक महत्वाचं आधी पण आम्ही इथे अनेकदा आलेलो आहोत मागच्या महिन्यात मराठी निवडणूक सुरू होण्याच्या आधी सहाच्या सहा संघामध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीवर होते मेळाव्या होते आणि जर काही सभा असतील असं त्याला रूप होतो शिवसेना होतो बाळासाहेब हा पक्ष विरुद्ध गद्दार घ्यायला अशी आहे कधीच जास्त नाही आमचा विषय एवढाच आहे आम्ही महत्त्वाचे विषय जे घेऊन बोलत आहोत बेरोजगारी असेल महादेई असेल दहा वर्षापूर्वी असेल पाच वर्षापूर्वी असेल भाजपसोबत जाऊन फसलो होतो आम्हाला वाटलं होतं अच्छेदीन येतील देशात येतील चांगलं होईल पण आज आपण पाहतोय की जे महत्त्वाचे विषय होते महादेई असेल बेरोजगारी असेल महिलांवर वाढता अत्याचार असेल शेतकरी आत्महत्या असेल याच्यावर भाजप आज शब्द काढत नाही आज मटन मास्क मच्छी आणि कोणी काय घालावं आणि कोणी कसं वादावं त्याच्यावर सगळं चाललेलं आहे दहा वर्षाच्या बहुमताच्या सरकारनंतर कोणाकडून ही गोष्ट अपेक्षित असते काय काम केलं ते तर आठवतात महाराष्ट्र हिताचे असतील कुठच्याही भाषा बोलणारी असतील कुठच्याही धर्माचे असतील कुठच्याही जातीचे असतील ज्यांना संविधानाचं रक्षण करायचे लोकशाहीचं रक्षण करायचे ते महाविकास आघाडीसाठी मतदान करतात महाराष्ट्राचं राजकारण आठवलं पियुष गोयल साहेब गेले दहा वर्ष केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री आहेत मला तुम्ही एकदा कुठचा तरी असा इन्स्टिडंट सांगा एकदा अशी गोष्ट सांगा ज्यांनी कधी त्यांनी महाराष्ट्र हिताची गोष्ट केली त्यांच्याकडे अर्थ खातं होतं कॉमर्सचं खातं होतं रेल्वेचं खातं होतं आज आपण पाहतोय मागच्या महिन्यात रेल्वे स्टेशनची नावं बदलली पण परिस्थिती बदललेली नाहीये मुख्य गोष्ट हीच आहे तांजूर जो सॉल्ट पॅनचा त्यांनी घोळ घातला नंतर आपण पाहिलं असेल आत्ताच्या काळात देखील गेल्या दहा वर्षामध्ये आणि आता पण महाराष्ट्र हिताचं कधी बोलले नाही आज त्यांच्याच मतदारसंघात अशी परिस्थिती त्यांना विचारतात लोक अहो तुम्ही दुसरीकडे राहणारे कधी उत्तर मुंबईत आलात तरी काम आणि तुम्ही मुंबईत कधी राहता दिल्लीत राहणारे आपण लोक नवीत mm. फिरणारे आपण लोक आज आपण लोकल मधून प्रवास करत आहात पण मुंबईच्या हिताचा कधी बोललात ते तर सांगा मला आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात देखील आम्ही तेवीस मार्चला त्यांना सांगत होतो मायग्रंट लेबरसाठी मजदुरांसाठी तुम्ही रेल्वे सुरू करा तेव्हा ते जनता कर्फ्यूच्या नादात त्यांनी केलं नाही आणि मग एक मेला जेव्हा सुरू केलं आपण महाराष्ट्राच्या आज पाहिजे काम गुन्हा दाखल होतो उद्या ते काही त्यांच्या विरोधात दिले सत्यच्या बाजूने दिली तर तुमच्यावर देखील गुन्हा भाजप ज्या <laughs> जे काही शक्ती महाशक्ती त्यांच्या सोबत आहे मागे आहे आणि जो पक्ष गेले दहा वर्ष देशावर राज्य करतोय त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींवर बोलावं आणि अशा खोट्या भूताबा माराव्यात की जी कामं केली ती बोलावं जेव्हा आपण ह्याच्याबद्दल बोलतो तेव्हा ते भलतीकडे विषय नेतात जेव्हा एकाकडे आपण महागाई बोलतो दुसरीकडे विषय नेतात जेव्हा जेव्हा भाजप हरायला येतात तेव्हा ते धर्मांमध्ये वाद निर्माण करतात जिल्ह्यांमध्ये करता, वाद निर्माण करतात जातींमध्ये वाद निर्माण करतात पण मुद्द्याचं बोलत नाही मुद्द्याचं बोलत नाही महागाई पत्र बोला तुम्ही उगाच काहीतरी अफवा बसवण्यापेक्षा हे अफवा बसवण्याचं काम त्यांचं नाहीये त्यांनी करूही नाही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे आपण पाहिलं असेल याचा विरोध आम्ही पण केला होता पण नुसतं महानंद वर्षामध्ये अनेक गोष्टी आपल्या राज्यातून तिथे पाठवलेल्या आहेत गुजरातच्या काही वाद नाही पण जे धोरण आहे केंद्र सरकारचं किंवा के भाजपाचं की जे काही चांगलं आहे ते महाराष्ट्रातून उचलून गुजरातला द्या त्याला आमचा विरोध आहे याच मतदारसंघातून वेदांत फॉक्सकॉन हे उचलून त्यांनी गुजरातला नेलं आपल्याला आठवत असेल साधारणपणे जून दोन हजार बावीस पर्यंत घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांना पण वाटत होतं की वेदांत फॉक्सकॉन इथे येणार त्यांनी वेदांत फॉक्सकॉनचा उल्लेख एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल असा केला कारण कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या आजूबाजूचे जवळचे असतात मुख्य गोष्ट ही आहे जर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर आपल्या तळेगावमध्ये मध्ये आपण वेदांत फॉक्सकॉन आणलं असतं दुर्दैव हे आहे गुजरातला पाठवल्यानंतर हे वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प आपल्या देशातूनच निघून गेले हेच आव्हान आहे की आपण महाराष्ट्र हिताचा विचार करून मतदान करावं आपण पाहिलं असेल पहिले तीन टप्प्यामध्ये असंच झालेलं आहे पुढच्या देखील दोन टप्प्यामध्ये हे होणार आहे महाराष्ट्रातले मतदार असतील इतर राज्यातले देखील असतील भाजपची एवढीच आता पण तुम्ही इथे कोणाला विचारा प्रत्येकाला वाटत असेल मला पंधरा लाख माझ्या खात्यात नाही आले पण कोणाला तरी मिळालेलं आहे माझं शेतकरी म्हणून उत्पन्न दुप्पट झालं नसेल पण कोणाचं तरी झालेलं आहे दुर्दैव देशाचं हेच आहे की आपण ह्या मध्ये गेले दहा वर्ष फसलो आता आपण फसणार नाही महाराष्ट्राने हा विचार करावा की गेले दोन अडीच वर्षामध्ये जे भाजपाने घाणेनं राजकारण केलेलं आहे अगदी खालच्या पातळीचं राजकारण केलेलं आहे मग दोन पक्ष फोट नसेल एक परिवार फोड नसेल जे काही अस्तित्व निर्माण केलेली आहे हे सगळं करून सगळे उद्योग जेव्हा गुजरातला पाठवले भाजपला आपल्या डोक्यावर बसून आपण काय नक्की मिळवलं आणि गद्दारानं आपल्या डोक्यावर बसून आपण काय नक्की मिळवलं मतदानाच्या दिवशी हा विचार